पावसाळ्यामध्ये भाज्या काय करावं काहीच सुचत नाही. माझं काय आणि तुमचं काय, सगळ्या स्त्रियांची एकच कंडिशन असते, सकाळी भाजी काय करायची किंवा संध्याकाळी काय करायचं, डब्याला काय द्यायचं. तर डब्याला भन्नाट असा हा ऑप्शन आहे, रेसिपी आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शिमला मिरची घालून मोकळं पिठलं बनवणार आहोत. तर खूप सुंदर रेसिपी होती मैत्रिणींनो, तुम्ही नक्की बनवून बघा. तर बघा, सगळ्यात पहिलं तर मी इथे मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता, ढोबळी मिरची आणि हिरवीगार कोथिंबीर. आता आपण इथे कढई छान तापलेली आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल घालून घेऊयात. मोकळं पिठलं आहे त्याच्यामुळे त्याला तेल थोडं जास्तच लागतं. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये मोहरी तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान परतले की त्याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. आता हे चांगलं कांदा कढीपत्ता मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. लगेच ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. लगेच मीठ घातल्यामुळे काय होतंय मैत्रिणींनो, तर कांदा पटकन शिजला जातो, म्हणजे भाजला जातो. तर बघू शकता अगदी 3 ते 4 मिनिटात कांदा छान भाजलेला आहे. याच्यामध्ये आता आपण जी ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची चिरून बारीक चिरून घेतली होती ती टाकून घेऊयात. तीही मिरची 3 ते 4 मिनिटं परतून घेऊयात. आता मिरची परतल्यानंतर आता आपण हळद घालून घेऊयात. हळद घातली की जे तुम्ही तिखट घरी वापरता, कोणतंही तिखट असू दे, ते घालून घ्यायचं. मोकळ्या पिठल्याला थोडंसं तिखट कमीच घालायचं. खूप सुंदर होते, डब्यासाठी खूप छान ऑप्शन आहे, मुलंही आवडीने खातात. आणि आता बघा 2 ते 3 मिनटं हे सगळा मसाला शिजल्यानंतर त्याच्यामध्ये या पद्धतीने बेसन घालून घ्यायचं. 5 ते 7 चमचे बेसन घालून घ्यायचं. खूप भन्नाट रेसिपी आहे मैत्रिणींनो, अगदी शेवटपर्यंत स्किप न करता व्हिडिओ पहा. तुमच्याकरिता मी या नवनवीन रेसिपी घेऊन येते आणि तुम्ही जर लाईक नाही केलं तर मला खूप वाईट वाटतं, त्यामुळं मैत्रिणींनो नक्की लाईक करा. आता बघा छान असं पीठ टाकून परतल्यानंतर वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. आता बघू शकता तुम्ही कोथिंबीर घातल्यानंतर किती सुंदर दिसत आहे शिमला मिरची घालून मोकळं पिठलं. खूप छान रेसिपी होते. तुम्ही नवऱ्याला द्या, मुलाला द्या, तुम्ही स्वतःही जॉब करत असाल तर तुम्हीही डब्याला नेऊ शकता. आता बघू शकता मिक्स केल्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि अगदी 2-3 मिनिटाकरिता त्याला वाफ काढून घ्यायची.
अगदी 2-3 मिनिटाकरता वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतली की बघू शकता मोकळं पिठलं तयार आहे. तुम्ही प्रवासामध्येही हे नेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, भन्नाट अशी मोकळं पिठलं तेही शिमला मिरची घालून ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एक सबस्क्राईबमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं आणि लाईकमुळं नवनवीन व्हिडिओ बनवायला मला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते मी. तर मैत्रिणींनो प्लीज शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू तुमच्याच एक नवीन आवडीच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.